महादेव बेटिंग ॲप प्रकरणी पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे मोठी कारवाई, जवळपास 70 ते 80 जणांना घेतलं ताब्यात. पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने नारायणगाव येथे छापा टाकला असून यात 70 ते 80 जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर. महादेव बेटिंग ॲप प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई केली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने नारायणगाव येथे छापा टाकला असून यात 70 ते 80 जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. नारायणगाव शहरात एका इमारतीत महादेव ॲपचं काम सुरू होतं. अख्खी इमारतच महादेव ॲप संदर्भातील कामासाठी वापरली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की भारतासह परदेशात महादेव बेटिंग ॲप प्रकरणी तपास सुरू आहे. दरम्यान आता या प्रकरणाची पाळेमुळे महाराष्ट्रात पुण्यातील नारायणगाव इथपर्यंत पोहोचल्याचं समोर आलंय. नारायणगाव शहरातल्या एका इमारतीत महादेव बेटिंग ॲपचं काम सुरू असल्याची माहिती पोलिसांना कळाली. यानंतर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. पोलिसांनी नारायणगाव शहरातील इमारतीत छापा टाकला असून 70 ते 80 जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती असून संबंधितांची चौकशी सुरू आहे. यात आणखी माहिती समोर येण्याची शक्यता असून सध्या पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा नारायणगाव पोलिसांकडून सदर इमारतीत तपास सुरू आहे.